नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण हा शासनाने गौरविलेला, सन्मानित केलेला असा ग्रंथ आपल्या सर्व ग्रंथींचं भेदन करण्यासाठी, छेदन करण्यासाठी म्हणून आपण अभ्यासावयास घेतला. याचं अभिवाचन आपण करत आहोत. ईश आणि केन दोन उपनिषद पूर्ण केली आणि आज तिसऱ्या कठोपनिषदाचा उपसंहार आपण पाहत आहोत. सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. आपली साथ असल्याशिवाय हे सर्व अशक्यच होतं, त्यामुळे पुन्हा पुन्हा आपल्याला वंदन करते आणि ह्या शेवटच्या कठोपनिषदाच्या भागाकडे वळते. कृष्ण यजुर्वेदाच्या कठशाखेच्या या उपनिषदाला कठ किंवा काठक उपनिषद असे म्हणतात. याचे दोन अध्याय असून प्रत्येकात तीन वल्ली आहेत. या उपनिषदाच्या अभ्यासाने चित्तातील अज्ञान, मोह, आसक्ती शिथिल होत जातात आणि बुद्धीला सत्याच्या दर्शनाची ओढ लागते. यात नाचिकेत आणि यमाच्या संवादातून परमात्म्याच्या रहस्यमय तत्वाचे उपयोगी असे वर्णन केले आहे. याची सुरुवात शांतिपाठाने होते, ती अशी: ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधितमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. हे परमात्मन, आम्हा गुरु शिष्यांचे सर्व प्रकारे रक्षण करावे, समुचित रूपाने आमचे पालन पोषण करावे, दोघांना सर्व प्रकारचे बळ प्राप्त व्हावे, दोघांचे ज्ञान विद्या तेजोमयी व्हावे आणि आमच्यामध्ये कधीही द्वेष निर्माण होऊ नये. स्नेहसूत्रात आम्ही परस्पर बांधलेले राहावे अशी प्रार्थना केलेली आहे. यात आलेल्या आख्यानात तीन महत्वाची पात्रे आहेत: नचिकेत, नचिकेताचा पिता वाजश्रवस आणि यम. वाजश्रवस यांनी विश्वजीत नावाचा यज्ञ केला. या यज्ञात सर्वस्वाचे दान करायचे असते. त्यावेळी वाजश्रवसांनी मरतुकड्या आणि भाकड गायींचे दान केले. दान नेहमी उत्तम प्रकारचे असावे असा नियम आहे.
हा दानविधी ऋषींचा पुत्र असलेला नचिकेत पाहत होता आणि त्याच्या मनात आले, आपल्या पित्याच्या ह्या कृत्यामुळे त्यांना अनंद लोक प्राप्त होईल. म्हणजे जेथे नंद नाही, सुख नाही, आनंद नाही असा अनंद लोक प्राप्त होईल. तसे होऊ नये म्हणून तो पित्याला म्हणू लागला, तुम्ही माझे दान कोणाला करणार आहात? या गायींप्रमाणे माझा सुद्धा तुम्हाला उपयोग नाही. असे सारखे सारखे पुत्राने म्हणताच पिता म्हणाला, मी तुझे दान मृत्यूला केले. हे ऐकून नचिकेताने निर्धार केला आणि पित्याचा निरोप घेऊन यमाकडे जावयास निघाला. पितृवचन सार्थ करण्यासाठी कुमार नचिकेत यमलोकात पोचला, पण यमराज घरी नव्हते. त्यामुळे त्याला तीन दिवस त्यांची वाट पाहत घराबाहेर दारात बसून राहावे लागले. यमराज परत आले तेव्हा त्यांनी बघितले, आपल्याकडे आलेल्या अतिथीला तीन दिवस बाहेर अन्न पाण्याविना, आदरातिथ्याविना थांबावे लागले. याचे त्याला वाईट वाटले आणि शास्त्रवचनाची जाणीव झाली की ज्याच्या घरी अतिथी उपाशी राहतो त्याच्यावर अनेक आपत्ती कोसळतात. त्यामुळे त्यांनी नचिकेताची आदराने आपल्या घरात पाद्यपूजा केली आणि त्याला सांगितले, माझ्याकडे तीन वर माग. आणि नचिकेताने तीन वर मागितले. त्याची ही कथा. त्यातील पहिला वर असा, मी येथून परत गेल्यावर पित्याने मला ओळखावे, माझा अपराध विसरून शांत व्हावे आणि दानधर्माची महत्ता पटून त्यांचे चित्त शांत संकल्प व्हावे. यमाने तथास्तु म्हटले आणि पुढचा वर मागावयास सांगितला. म्हणून नचिकेताने दुसरा वर मागितला, चिरंतन टिकणारे स्वर्ग सुख ज्या अग्नीच्या आराधनेने प्राप्त होते ती आराधना मला साध्य होईल असा बोध आपण करावा. हे ऐकून यमदेव प्रसन्न झाले आणि तथास्तु म्हणून दुसरा वरही दिला. आणि यथाविधी त्या अग्नीची उपासना सप्रयोग शिकवली आणि नचिकेतानेही ते अतिशय श्रद्धेने शिकून घेतले. आणि त्याची श्रद्धा, हुशारी, सद्गुण पाहून त्याला म्हटले, यापुढे हा अग्नी नाचिकेत अग्नी किंवा त्रिनाचिकेताग्नी म्हणून ओळखला जाईल. आणि यमधर्म म्हणाले, हा यज्ञ तीन स्तरावर तीन वेळा करावा. असे केले असता करणाऱ्याला अधिभौतिक, अधिदैविक, आध्यात्मिक पीडा होणार नाहीत. असा अग्निहोत्री या विद्येने परलोकी सुखी होतो. त्याची शाश्वत सत्कीर्ती त्रैलोक्यात होते. मृत्यूची भीती वा शोक त्याच्या बाजूस फिरकत सुद्धा नाही. आता तू तिसरा वर माग. आणि नचिकेताने वयाने लहान असूनही बुद्धिपूर्वक वर मागितला.
मरणानंतर माणसाचा देह सुटतो आणि पंचमहाभूतात मिसळून जातो, तर मग नंतर आत्म्याचे काय होते ते मला समजावून सांगण्याची माझ्यावर कृपा करा. हाच तिसरा वर मला द्या. नचिकेताचे बोलणे ऐकून यमधर्म चकित झाला आणि या लहान मुलाला हे ज्ञान झेपेल की नाही असा विचार करत त्याला अनेक प्रलोभने दाखवली. त्याला अनेक शतकांचे आयुष्य देतो, भूमी देतो, धन धान्य संपत्ती देतो, पण हे ज्ञान मागू नकोस असे सांगितले. एवढेच काय, विशाल साम्राज्य, सुंदर लावण्यवती स्त्रियांची लालूच त्याला दाखवली, पण नचिकेत अतिशय हुशार, स्वतःवर नियंत्रण असणारा संयमी होता. यमधर्माच्या बोलण्याने त्याचे मन विचलित झाले नाही, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडला नाही. स्वतःसाठी श्रेयस्कर काय आहे हे जाणून अत्यंत नम्रपणे सगळ्या गोष्टी नाकारून अत्यंत गूढ तत्व मृत्यूनंतरचं ज्ञान समजावून सांगण्याची पुन्हा यमधर्माला प्रार्थना केली. आणि प्रसन्न झालेल्या यमधर्माने नचिकेत हा हे गूढ ज्ञान शिकायला सुपात्र आहे असे जाणून पुढच्या अध्यायात सूक्ष्माहून सूक्ष्म अशा या आत्मतत्वाचा बोध केला. आणि शेवटच्या वल्लीमध्ये नचिकेताने कृतज्ञता व्यक्त केली आणि पुन्हा दोन गोष्टी विचारल्या. आत्मवेत्ता कसा ओळखावा आणि आत्मवेत्ता मानवी शरीर सोडून जातो तेव्हा मागे काय राहते, याही शंकांचे निरसन यमराजाने केले. असे हे महत्वाचे कठोपनिषद आपण ऐकले पाहिजे, वाचले पाहिजे, समजून घेतले पाहिजे आणि मृत्यूच्या भीतीवर मात केली पाहिजे. आम्हाला यात यश येवो अशी परमेश्वराला प्रार्थना करूया आणि येथेच विरमूया. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधितमस्तु मां विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.